बोला आपण बोला अत्यंत चांगली आणि महत्वाची लक्ष ही जी मच्छीमारी करताना खर सांगितलं तर त्याच्यामध्ये पर्यावरणाने ती मच्छी मेली जाते जास्तीत जास्त कारण ज्यावेळी समुद्रामध्ये लाईटनी मासेमारी केली जाते त्यावेळी खऱ्या अर्थाने जो सामान्य जो मच्छीमारी करणारा जो असतो त्याच्या खऱ्या अर्थाने पोटावर पाय येतो प्रश्न घ्या माझा एकच स्पेसिफिक प्रश्न ह्याच्या विरोधात आहे की एवढी मोठी कोकण पट्टी आहे आपली समुद्रकिनारी आमच्या तळोजा इथे तळोजाच्या कंपनीचं केमिकलचं पाण्याची पाईपलाईन आज सुरू आहे का आणि ती खारघरपर्यंत आलेली आहे आणि खारघरपर्यंत आल्यानंतर ती त्यावेळी या समुद्रात सोडली जाईल त्यावेळी ठाणा उरण पनवेल आणि सिंधुदुर्गापर्यंत हे पाणी केमिकलचं संपूर केमिकल संपूर्ण जी मच्छीमारी आहे ही धोक्यात येणार आहे आणि मच्छी मच्छीच समुद्र किनारा केमिकलमुळेच या त्या कंपन्यांना अशी ऑर्डर देण्यात यावी मंत्री महोदयांनी कि ते पाणी जे आहे ते फिल्टर करून सोडावं त्याच्यात ड्रेनेजचंही पाणी आहे त्याच्यात केमिकलचंही पाणी आहे आणि समुद्र किनारा सोडताना ते त्या कंपन्यांना तशी ताकीद देण्यात यावी की जर ती पाईपलाईन जर समुद्रात न सोडता इतर ठिकाणी आपल्याला फिल्टर करून काही करता आलं तर बघावं नाही तर संपूर्ण या मासेमारीसाठी आम्ही सगळे आमदार जे बांधतो हा किनारपट्टीत जर नेस्ता नभूत झाली तर त्याचं मला वाटतं मंत्रिमोदनी ताबडतोब तळोजा कंपन्यांच्या याच्यावरती कारवाई करावी नोटीस द्यावी आमच्या सगळ्या आमदारांची एक बैठक लावावी एवढी मी विनंती अध्यक्ष महाराज आमदारांची बैठक निश्चित जाईल आणि सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न उपस्थित केला पर्यावरण विभागाकडे या संदर्भामध्ये मान्य आमदार महोदयांनी जर लेखी पत्र दिलं तर पर्यावरण विभागाकडे पत्रही देण्यात येईल आणि पाणी जे आहे ते अशुद्ध पाणी ज्यातून मासे धोका उद्भवतो असं पाणी सोडण्याच्या संदर्भात गुन्हेही दाखल करण्यात येईल आणि तशा सूचना पर्यावरण विभागाकडे देण्यात येईल सदस्यांनी त्याचं लेखी पत्र द्यावं योगेश प्रश्न